हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe friends. तर बघा फ्रेंड्स, बऱ्याच वेळा आपल्याकडे साडी आपण खरेदी करायला गेल्यानंतर त्यामध्ये जे ब्लाऊज असतात हे तयार ब्लाऊज असतात. म्हणजेच काय, तर तिथे ब्लाऊज पीसवरती आपल्याला पाठीमागील भाग, पुढील भाग असा दिलेला असतो. तर त्यावेळी तिथे गळासुद्धा म्हणजे गळाची सुद्धा डिझाईन असते. म्हणजेच काय, तर तयार तिथे sholder असतात, तयार तिथे galarundi असते आणि तयार तिथे बाहीसुद्धा दिलेली असते. तर मग अशा वेळेस काय करायचं की अशा वेळेस आपण बऱ्याच वेळा हे जे तयार गळे असतात तर हे जास्त मोठ्या मापाचे असतात आणि जर आपला स्टिचिंगचं माप हे जर कमी असेल तर मग काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला ते स्टिचिंगच्या वेळेस प्रॉब्लेम होतात. आणि स्टिचिंगच्या वेळेस जर आपण आहे तसंच जर तिथे गळे टाकले तर मग ते स्टिचिंग केल्यानंतर गळे ब्लाऊज घातल्यानंतर ते आपल्याला sholder जे आहे ते उतरण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. तर मग अशा तयार ब्लाऊजचे galarundi जर जास्त असेल तर ती कमी कशी करायची, तर मी तुम्हाला पहिले दाखवून देते की गळा कसे ब्लाऊज असतात. तर बघा इथे माझ्याकडे फॉर्मॅटसाठी ब्लाऊज आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा मी खास कटिंग करून घेतला साडीमधून तुम्हाला दाखवण्यासाठी की असा ब्लाऊज हा तयार ब्लाऊज आहे. ठीक आहे, तर हे माप जे आहे हे ही जी galarundi आहे ही खूप जास्त आहे. बघा तुम्हाला दाखवते मी. बघा साडेसातची galarundi आहे, बघा जवळून दाखवते. ठीक आहे, जर का साडेसातची galarundi आहे तर मग असे ब्लाऊज आल्यानंतर आपण काय करायचं, आणि आपण जी galarundi टाकतो जर आपलं छोटं माप असेल, आपल्या गळारुंदीनुसार आपण अडीच galarundi म्हणजे आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा अडीच म्हणजेच ती किती झाली पाच इंच, जास्तीत जास्त सहा, पावणे तीन, तीन इथपर्यंत आपण galarundi घेतो मोठ्या मापांना. तर आता ही बघा तुम्ही जास्त आहे आणि हा जो ब्लाऊज आहे हा मला चौतीस मापाचं स्टिचिंग करायचं आहे. ठीक आहे, ह्याचं sholder बरोबर आहे तीन इंचचं दिलेलं आहे, पण याची galarundi ही जास्त आहे. तर मग अशा ब्लाऊजला आपण कसं करायचं हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द, सांगणार आहे. हा बघा फ्रंट पार्ट आहे, ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे हा बॅक पार्ट आहे. तर बघा बॅक पार्ट सुद्धा किती मोठा दिलेला आहे आणि आपलं माप जे आहे हे फक्त चौतीस इंचचं माप आहे. आणि आहे तसंच जर आपण कटिंग केलं, ठीक आहे, आहे तसंच जर आपण कटिंग केलं ना तर ते गळा म्हणजेच ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही ब्लाऊज घालणार त्यावेळी sholder हे नक्की उतरणार. त्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवून देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की आपण galarundi कशी कमी करायची आहे. ठीक आहे, तर चला आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया की ह्याची galarundi कशी कमी करायची आहे, sholder कसे करायचे आणि कसं माप टाकायचे आहे. हा जो ब्लाऊज पीस आहे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज पीस असणार आहे आणि त्यामध्ये कसं करायचं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर चला, तर बघा इथे आपण असं ब्लाऊज पीस घेतल्यानंतर ठीक आहे, तर आता आपल्याला ना ह्याचा पहिले मध्य काढायचा आहे. ठीक आहे, त्यासाठी काय करायचंय, इथे पहिले स्ट्रेट लाईन करून घेऊया. ठीक आहे, बघा व्यवस्थित जसं म्हणजे कसं ही sholder सुद्धा थोडेसे खालीवर असतात, त्यामुळे स्ट्रेट लाईन करून घ्यायचं वरच्या बाजूने पहिले. बघा इथे बघा अर्धा इंचचा स्पेस आहे एक्स्ट्रा, तर इथे तुम्ही बघू शकता जवळपास एक इंचचा, म्हणजे त्यामुळे इथे पहिले असं सरळ लाईन मारून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला ह्या दोन्हीचा फ्रंट काढायचा, ह्या शोल्डरचा आपल्याला फ्रंट काढायचा आहे. ठीक आहे, तर बघा इथे साडेआठ आहे. ठीक आहे, तर साडेआठच्या निम्मे करायचं, तर साडेआठच्या निम्मे किती येतात बघा, चार प्लस दोन रेषा, तर चार प्लस दोन रेषेवरती मार्क करायचं. ठीक आहे, आणि नंतर सरळ खाली आपल्याला एक लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, तर आता इथे पण तुम्ही बघू शकता इथे सुद्धा थोडंसं कमी जास्त दिसतंय. ठीक आहे, पण माझा जो पाठीमागचा गळा आहे तो फक्त तीनचा आहे. ठीक आहे, कस्टमरचा जो पाठीमागील गळा आहे तो फक्त तीनचा आहे, त्यामुळे मी काय करणार आहे आता इथे पहिले चार वरती मार्क करून घेणार आहे. एक इंच मी एक्स्ट्रा ठेवणार आणि चार इंच वरती मी थोडं मार्क पहिले करून घेणार आहे. ठीक आहे, हे बघा म्हणजे हा जो खालची पट्टी आहे ती आपली येणार आहे बरोबर. त्यानंतर आता उंची खूप जास्त महत्वाचं, तर उंची जी आहे ती चौदा इंच आहे, म्हणजे तयारी चौदा इंच घ्यायची आपल्याला बरोबर. तर मग खालून मी इथे जे मी चार मार्क चार इंच वरती मार्क केले तिथे मी बरोबर आता बघा इथे चौदा इंच वरती मार्क करून घेणार आहे. खालची पट्टी मला पूर्ण पाहिजे आहे त्यामुळे. ठीक आहे, तर बघा ठीक आहे, हा बॅकचा पार्ट आहे, पण पाठीमागचा गळा हा जर तुम्हाला डीपमध्ये घ्यायचा असेल, ठीक आहे, जर तुम्हाला डीपमध्ये घ्यायचं असेल तर पूर्ण उंची तुम्ही असं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पूर्ण जसं आहे तसं इथे करायचं. तर बघा इथे मी हे जे आहे माझं, तर इथे मी माप घेतलेलं आहे बरोबर, ठीक आहे, आणि त्यावरती मी मार्क करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, तर आता काय करायचं आपल्याला की आता आपल्याला बरोबर हाचा sholder galarundi काढायची. तर बघा इथे sholder जो आहे तो तीन इंच बरोबर आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आता मला इथे galarundi फक्त अडीच पाहिजे आहे. ठीक आहे, तर बघा इथे अडीच वरती मार्क केला, इकडे सुद्धा galarundi मला अडीचच पाहिजे आहे, तर बघा इथे सुद्धा मी मार्क केला. ठीक आहे, तर आता इथे गळारुंदीवर मार्क करून घेतल्यानंतर आता हा हा एवढा जो हे जे माप आहे हे एक्स्ट्रा आहे, साडेतीन इंच इथे एक्स्ट्रा आहे बघा. ठीक आहे, तर मग आता इथे काय करायचं साडेतीन इंचचं, ठीक आहे, तर आता काय करायचं आपण डायरेक्ट आपल्याला आपण आपलं हे जे माप आहे हे पूर्ण इथपर्यंत आहे. ठीक आहे, जेवढा आपला काट आहे, जेवढी आपली उंची आहे साडे चौदाचा आहे. ठीक आहे, तर मग जेवढं आहे त्यावरती पहिलं मार्क करूया. जेवढा आपला पट्टा आहे म्हणजे आपल्याला जेवढं हे लागणार आहे, खालची जी आपली गळा आहे आपला तो असणार आहे साडेतीन चारचा. तर मग इथे बघा मी चार इंच वरती मार्क करून घेतलेला आहे पहिलेच. ठीक आहे, हा जो मार्क आहे हा आपला गळ्याचा मार्क आहे एवढी पट्टीसाठी. ठीक आहे, तर मग खालच्या बाजूने जाणार आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा जाणार आहे. तर मग आता इथे काय करणार आपण, इथे पॉइंट काढायचं, हे साडेतीनचा आपण मध्य काढायचा, जसं की मी पहिले पण मध्य काढून घेतलेला आहे. ठीक आहे, तर साडेतीन आता हे म्हणजे साडेतीन म्हणजे कोणतं हे, ठीक आहे, तर बरोबर साडेतीनचा मध्य आपण काढणार आहोत. ठीक आहे, तर बघा पावणे दोन वरती मार्क करायचा आणि बरोबर आता इथे आपण घेतलंय. तर आता काय करायचं आपल्याला, बघा आपला हा जो ही जी हे आहे तिथे आपल्याला बरोबर तिरकस लाईन घ्यायच्यात. ठीक आहे, ठीक आहे, वरच्या बाजूने कमी आणि खालच्या बाजूने थोडं थोडं घ्यायचंय. बघा इथे मी घेतलं. ठीक आहे, आणि इकडे सुद्धा तसंच मॅच करून घ्यायचं व्यवस्थित, हे बघा. ठीक आहे, त्यामुळे होणार काय आता इथे इथे आपलं हे जे sholder आहे ते आता एवढंच येणार आहे, अडीच इंचच आपलं sholder रेडी येणार आहे. तर ते ह्यासाठी काय करायचंय, बरोबर पकडायचंय. ठीक आहे, मध्य बरोबर पकडला आपण. ठीक आहे, त्यानंतर हे sholder व्यवस्थित पकडून घ्यायचंय, मध्य व्यवस्थित करायचंय. आता पिन अप करायचं. जसं आपण नऊवारी साड्या शिकतो त्यामध्ये आपल्याला खूप सारे टाचणी पिन लावावे लागतात, तसेच ह्या अशा ब्लाउजांना सुद्धा आपल्याला टाचणी पिन लावाव्या लागतात बघा. ठीक आहे, आणि हा जो भाग आहे तो आपला कट होणार आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण आपलं sholder एकदम परफेक्ट येण्यासाठी आपण टाचणी पिन हे लावतो. इथे बरोबर आपण टीप मारून घ्यायचे. तर मी टीप मारून घेते बघा. तर बघा आता इथे टीप मारून घेतलेली आहे मी. ठीक आहे, बघा हे बघा, बघा पाच इंच आलेला आहे. ठीक आहे, बघा अडीच इंच आणि अडीच इंच. ठीक आहे, बरोबर आहे. तर आता काय करायचं, आता आपलं शोल्डरचं झालेलं आहे, आता आपल्याला करायचं आहे कटिंग आणि ते पण प्रॉपर. ते आता इथे जसं आहे तसं घ्यायचंय सरळ. ठीक आहे, तर बघा इथे तुम्ही माप सुद्धा घेऊ शकता जर असेल तुमच्याकडे, आणि नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्ट माप सुद्धा इथे टाकू शकता. ठीक आहे, तर बघा एकदा आपण आपल्या मापानुसार व्यवस्थित पुन्हा धरायचं आहे. इकडे आपण अडीच इंच galarundi टाकायची आहे, आपली जशी आहे तशी galarundi यायला पाहिजे इथे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर बघा इथे अडीच इंच galarundi पहिले उंची टाकून घ्यायचंय, जेवढी आपली उंची आहे तेवढी. ठीक आहे, तर साडे चौदा घेतली. ठीक आहे, साडे तेराचा रेडी ब्लाऊज असणार आहे, तर साडे तेरा घेतली. ठीक आहे, त्यानंतर अडीच इंच आता आपल्याला टोटल पाहिजे असतं साडेपाच. ठीक आहे, तर बघा इथे साडेपाच इंचवरती मार्क केलं. ठीक आहे, हे बघा बरोबर आहे साडेपाच, आणि galarundi जी आहे ती आपली अडीच इंच. ठीक आहे, चौतीसचं माप आहे, galarundi अडीच इंच. आणि तुम्हाला जर इथे डिझाईन टाकायची असेल तर डिझाईन टाकू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे खाली साडे चौदा वरती मार्क केलं, जेवढी आपली आहे तेवढी घ्यायचं, लाईन मारून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आपण तुम्ही गळा कितीही टाकू शकता म्हणजेच. तर इथे बघा थोडंसं आपण इथे ॲडजस्ट केलेलं आहे, त्यामुळे काय झालं इथे तीन इंच आलेलं आहे. ठीक आहे, खालच्या बाजूला थोडंसं जरी झालं तरी शोल्डरमध्ये मात्र व्यवस्थित यायला पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला राऊंड हवंय तर तुम्ही राऊंड घेऊ शकता. आणि मला खालच्या बाजूला आहे ना फक्त साडेतीनची पट्टी ठेवायची आहे. ठीक आहे, तर बघा इथून चार इंचची मी मार्क केलेला आहे. ठीक आहे, त्यावरती बरोबर आपण गळा घ्यायचा. ठीक आहे, आणि ह्यामध्ये सुद्धा तुम्ही डिझाईन बनवू शकता. तर मी इथे छोटीशी डिझाईन टाकून घेणार आहे. तर बघा सिंपल आणि छोटीशी डिझाईन टाकली आहे, नॉर्मल मटका गळा टाकलेला आहे बघा. ठीक आहे, तर इथे मटका गळा मी टाकून घेतला. त्यानंतर आपलं जे प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळे मुंडा उंची सहा आहे ती आहे तशी टाकली इथे. ठीक आहे, आणि दीड इंचावरती मार्क करून आपण इथे हा गोलवा घेतो रे, तर तो मी घेतलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग, तर बघा साडेआठ चौतीसची छाती आहे, साडेआठ चौथा भाग आला, साडेआठ. ठीक आहे, प्लस मी दोन इंच घेणार आहे, प्रिन्सेस ब्लाऊज आहे पण मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेत आहे. ठीक आहे, तर आता आपण कटिंग करणार आहोत. तुम्ही इथे डीपमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा थोडंसं ॲडजस्ट पण इथे मटका गळामध्ये करू शकता. तर बघा आता मी कटिंग करत आहे. तर बघा आता असा बॅकचा पार्ट झालेला आहे. तर आता आपण अस्तर कट करणार आहोत. ठीक आहे, आणि बॅकचं पार्ट झाल्यानंतर अस्तर जे आपण कट करतो ना ते थोडंसं जास्त घेत असतो. ठीक आहे, तर बघा जसं आहे तसं ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, ठेवून घेतल्यानंतर आपण अस्तर जे आहे ते थोडंसं एक एक इंच जास्त धरायचं आहे. जसं की आपण बघा ब्लाऊजचा कपडा जास्त धरतो राईट, पण इथे काय करायचं आहे, इथे अस्तरचा कपडा आपल्याला जास्त धरायचा आहे. ठीक आहे, बघा. ठीक आहे, मटका गळा मी बरोबर घेतला बघा.
ठीक आहे, इकडे खाली पण मी थोडं जास्त ठेवलेलं आहे, इकडे पण मी थोडं जास्त ठेवणार आहे. ठीक आहे, तर बघा फ्रेंड्स, रेडिमेड तयार ब्लाऊज पीस असेल तुमच्याकडे रेडिमेड, त्यावरती गळे असतील तर आपण galarundi कशी घ्यायची आहे, sholder आपण कसं टाकायचं आहे ह्याबद्दल मी तुम्हाला इथे ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.